सदर आज दिनांक 8 ऑगस्ट रोजी शिवसेना शिंदे गट तर्फे विठ्ठल मंदिर वार्डातील शिवसेनेचे जनसंपर्क कार्यालय येथे लाडके बहीण योजनेचे फॉर्म भरण्यात आले आणि मागील भरलेले फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत. त्या प्रसंगी आमचे शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख संजय भाऊ फालक यांनी वंदनीय बाळासाहेब ठाकरे व हमीद भाई शेख, जिल्हा उपप्रमुख मायनॉरिटी यांनी महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा प्रतिमेला पुष्पहार करून पुढील उपस्थित महिलांना मार्गदर्शन केले. प्रसंगी खालील पदाधिकारी उपस्थित होते. मायनॉरिटीचे जिल्हा उपाध्यक्ष अमित शेख, जिल्हा युवा सेनचे अध्यक्ष पवन भोळे, शहर संघटक सोनी ठाकूर आणि रेश्मा पाटील पाटील, महिला कार्यकर्ता. भरपूर लोकांनी त्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील फॉर्म भरून एप्रिल म्हणजे त्यांच्या अकाउंटला 17 तारखेला पैसे येणार. ते सर्व कमीत कमी 350 ते 400 फॉर्म भरण्यात आले आणि नंतर ही विठ्ठल मंदिर वार्ड हा जो आमचा शिवसेने शिंदे गटाचे संपर्क कार्यालय आहे, तिकडे सर्व सरकारी योजनेचे लाभ घ्यावे अशी विनंती. जय भवानी, जय शिवाजी. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं कार्य जे काय आहे ते ह्या विठ्ठल मंदिर वाडाच्या कार्यालयातून सुरू केलेलं आहे आणि त्याचे बरेच फॉर्म भरले गेले आहे. तिच्यापैकी काही फॉर्म इथे अप्रूव्हल होऊन जो भगिनींच्या खात्यामध्ये आता पैसे येण्याची फिक्स झालेलं आहे. ते कार्याच्याबद्दल अमितभाई तुम्हाला माहिती देतील.
जय महाराष्ट्र. मी जिल्हा उपाध्यक्ष मायनॉरिटी हमीद भाई शेख. आमचे संजू भाऊ, ज्यांनी आम्हाला समाजसेवा करायला ऑफिस दिलं आहे, ते शिवसेनासाठी कार्यालय दिलेलं आहे. इथे बसून आम्ही कमीत कमी 400 लोकांचे फॉर्म भरलेले. समोर तुम्हाला दिसणार आहे की शिवसेनाने इथे काय काम केलं आहे. आम्हाला कोणी कोणाकडून मेडल नको की यांचे काय काम झाले, की किती फॉर्म भरले, की आम्ही काय बॅनर लावला. आम्ही काम केला ते समोर आहे. आमच्या म्हणण्यात असं आहे की बाप दाखवा तो श्राद्ध करा. आम्ही बाप दाखवतो आणि ज्यांनी आमच्यावर नाव ठेवलं असेल त्यांनी त्यांच्या आता बापाला श्राद्ध करायला पाहिजे की आम्ही काम केले की नाही केले ते समोर दिसतोय. 400 लोकांचे फॉर्म भरले तिथे, त्याच्यातून 250 लोकांचे अप्रुव्हल झालं आहे. आम्हाला जे मार्गदर्शन लाभलं आहे ते आमचे जिल्हाध्यक्ष, कार्यक्षम जिल्हाध्यक्ष समाधान महाजन सर, आमचे जिल्हा उपाध्यक्ष संजयभाई फालक, आमचे चंद्रकांत भाऊ पाटील, गुलाबराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे काम करताय. लोकांची सेवा, अहोरात्र सेवा करताय. आमची बहिणी, जे आमचे मुख्यमंत्री साहेब आहे, ज्यांनी सगळी बहीणसाठी हे योजना राबवलेली आहे. आम्ही भरपूर मेहनत घेऊन हे सगळ्यांपर्यंत हे पोचवलं आहे आणि याच्यातून 250-300 फॉर्म अप्रुव्हल झाले. सगळी बहीण आमच्याकडे येऊन शिंदे साहेबाचं अभिनंदन केलं की त्यांच्यामुळे आम्हाला काहीतरी घर चालवण्यासाठी काय मदत होणार आहे. ठीक आहे, एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय महाराष्ट्र.
आजच्या दिवशी तमाम भुसावळचे नागरिकांना आवाहन करण्यात येतो, जेवढी सरकारी स्कीम गव्हर्नमेंटकडून निघते त्यांचे फॉर्म इथे भरण्यात येणार आहे. बांधकाम मजदूर, शिलाई मशीन, लाडका भाऊ, जेवढी स्कीम आहे जे गव्हर्नमेंट काढतं इथे फ्रीमध्ये सेवा देण्यात येत आहे शिवसेना शाखामार्फत. संजूभाऊ फालक यांच्या नेतृत्वात भुसावळमध्ये आणि आमचे जिल्हाध्यक्ष, कार्यक्षम जिल्हाध्यक्ष समाधान महाजन सर यांच्या आशीर्वादाने.
विठ्ठल मंदिर.
आपलं नाव?
रेशमा महेंद्र पाटील. हमने विठ्ठल मंदिर वार्ड में से हमने फॉर्म भरे हैं लाडली बहना का. हमारा फॉर्म पास हो गया है, एफिडेविट हो चुका है. हमारा शिंदे साहब का अभिनंदन करते हैं.
आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.